नमस्कार, मी डॉक्टर शैलेश श्रीखंडे. मी टाटा मेमोरियल हॉस्पिटलचा उपसंचालक आहे आणि इथे कॅन्सर सर्जरीच्या विभागाचा प्रमुख आहे. इकडे टाटा हॉस्पिटलच्या जवळच्या परिसरात भोईवाडामध्ये आम्हाला म्हाडाचे 100 फ्लॅट्स मिळाले आणि त्यासाठी म्हाडाबद्दल आणि स्पेसिफिकली व्हाईस प्रेसिडेंट डिगीकर आणि आता संजीव जयस्वाल जे तुमचे CEO आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये खूप पर्सनल प्रयत्न घेऊन आणि मदत केलेली आहे आम्हाला. त्याचा खर्च फार मिनिमल आहे, पण त्यासाठी आम्हाला रोटरीची आणि बाकीच्या चांगल्या डोनर्सची, HDFC आणि दुसऱ्या काही डोनर्सची चांगली मदत झाल्यामुळे आणि त्यामुळे at a very economical cost, अतिशय स्वस्तात आम्ही त्यांना खाण्याबद्दल, पिण्यासाठी आणि राहण्यासाठी मदत करू शकतो आहे त्यांच्या बजेटच्या नुसार. हे जे काय आम्ही इकडे टाटा हॉस्पिटलमधून चालवतो आहे किंवा HDFCच्या आणि रोटरीच्या मदतीने जे चालवतो आहे, हे कम्प्लिटली not for profit आहे. हे जे काही करतो आहे ते आपण फक्त पेशंट्सना मदत करावी, त्यांच्या मेडिकल ट्रीटमेंटच्या व्यतिरिक्त माणुसकी दाखवून त्यांना मदत करावी, एवढीच आमची इच्छा आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा म्हाडाबद्दल मला खूप बरं वाटतं आणि म्हाडाने अजून अशी चांगली कामं सगळीकडे करावीत एवढीच माझी एक विनंती राहील. धन्यवाद.
मैं यहाँ पे टाटा मुंबई में इलाज मेरा चल रहा है. जब बनारस से आया हुआ था तो मैं कुछ दिन बाहर रहा, तो मैं धीरे धीरे अपने टाटा में ही पूछताछ करते करते मुझे MHADA के लिए कुछ पता चला, तो मैंने MHADA में आया और MHADA के सारे सारे वर्कर और सर लोग बहुत अच्छे से हर पेशेंटों का, उनके अटेंडरों का हर एक चीज़ से ख्याल रखते हैं और साफ़ सफाई हर एक चीज़ में सबसे बेस्ट मुझे ये लगा. MHADA और टाटा को मेरे तहे दिल से धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योती विंचनकर आणि हा माझा मुलगा हिमांशू विंचनकर.
आम्ही माझ्या मुलाला MPL म्हणून कॅन्सर डिक्लेअर झाला तेव्हा आम्ही टाटाला आलो. टाटाला आल्यानंतर इथे आम्हाला चांगली ट्रीटमेंट पण मिळाली, पण आम्हाला राहण्यासाठी घर नव्हतं. आम्हाला समजलं की म्हाडावाल्यांनी टाटावाल्यांना घर दिलेले आहेत की जेणेकरून रुग्णांना तिथे चांगल्या फॅसिलिटीज मिळतील आणि रुग्णांचं आरोग्य पण चांगलं राहणार. तर त्यामुळे आम्ही इथे जेव्हा आलो तर आम्ही विचारसुद्धा नव्हता केला की इतक्या चांगल्या फॅसिलिटीज इथे असतील म्हणून. आम्हाला इथे स्वच्छता करण्यासाठी नेहमी दिवसातनं 2 वेळा स्वच्छता करायला येतात. TV आहे, फ्रीज आहे, सगळ्या गोष्टीचं आम्हाला सुखसोयी इथे मिळालेल्या आहेत. त्या सगळ्या MHADA टीमचं आणि टाटा टीमचे आम्ही मनपूर्वक आभारी आहेत. खूप खूप thank you.
माझं नाव कपिल शरद तायडे. हे माझे वडील आहेत शरद किसन तायडे. ही माझी मम्मी. माझ्या वडिलांना 6 महिन्यापूर्वी ना कॅन्सर डिटेक्ट झाला पोटामध्ये. आम्ही त्या ट्रीटमेंट घेण्याकरता टाटामध्ये आलो होतो आणि तशी प्रोसेस सुरू झाली. तसं जसं टाईम जात गेला तसं आम्हाला राहण्याची सोय हवी होती. तर आम्हाला माहिती पडलं की इथं टाटाने सुविधा प्रोव्हाइड करतात म्हाडासोबत. तर आम्ही हे आमचं तिसऱ्यांदा इथं येणं झालं आहे. आमचा अनुभव खूप छान होता इथं येण्याचा आणि ह्या प्रकारे तर सांगायचं झालं तर हे खूप छान आहे. दोघांमुळं आम्हाला खूप सुविधा झाल्या आहेत, कारण आम्ही खूप लांबून आलो आहे जळगाववरनं आणि इथं आल्यानंतर राहण्याची सर्वात मोठी जी सोय आहे ती टाटानी आणि म्हाडामुळं शक्य झाली आम्हाला. त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी चैतन्य डोरमले. मी पारनेरवरून आलो होतो. माझ्या आईचे ट्रीटमेंट चालू आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटलला, पण इथं जवळच कोणी नातेवाईक नसल्यामुळं तिथं म्हणजे चौकशी केल्यानंतर आम्हाला म्हाडाबद्दल कल्पना भेटली आणि MHADA आणि जे टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांचं जे संयुक्त यांनी जो प्रोग्राम चालू आहे का म्हणजे पेशंटसाठी जी राहण्याची व्यवस्था केलेली आहे ही खूप अप्रतिम आहे. इथला जो स्टाफ आहे तो दररोजच्या दररोज सगळं क्लिनिंग आणि हायजीनचं सगळं व्यवस्था करतो. त्याचबरोबर जेवणाची सोयसुद्धा अप्रतिम आहे आणि इथला प्रत्येक माणूस कोऑपरेटिव्ह भरपूर. Thank you.